वर्गातून काय होतं? दोन हजार पाच ला आम्ही हे संस्कार वर्ग सुरू केले, वीस वर्ष झाले. कोरोनाचा काळ जर दीड दोन वर्षाचा सोडला तर कंटिन्यू हे संस्कार वर्ग चालू आहे. दोन हजार पाच ला पहिला संस्कार वर्ग भीमनगर अमरावती या ठिकाणी सुरू झाला. त्याच्या अगोदर आम्ही त्या भीमनगरमध्ये एक सर्वे केला की या भीमनगरमध्ये किती लोक असे आहेत राहणारे, त्या भीमनगरमध्ये राहणारे जे ग्रॅज्युएट झालेले आहेत, ज्यांनी कोणती तरी पदवी घेतलेली आहे. आणि आश्चर्याची गोष्ट, दोन हजार पाच मध्ये भीमनगरमध्ये भीमनगरात राहणारा एकही ग्रॅज्युएट नव्हता. एकही graduate, B A, B Com, B S C, engineer, doctor वगैरे झालेला एकही ग्रॅज्युएट. वीस वर्षापूर्वीची खूप जुनी गोष्ट नाही. वीस वर्ष ह्या संस्कार वर्गाला भीमनगरच्या झाले, सातत्यानं आहे. आणि भीमनगरच्या माध्यमातून इतर ठिकाणी आज पंचवीस वर्ग सुरू आहे, त्यात सातत्य आहे. आज त्या भीमनगरमध्ये डॉक्टरही आहे, इंजिनियरही आहे, प्राध्यापकही आहे आणि शंभराच्या वर पदवीधर आहे. हे का झालं? Higher education means that education to occupy the strategically post in the state. Babasaheb म्हणतात की तुम्हाला उच्च शिक्षण जर घ्यायचं असेल, उच्च शिक्षित व्हायचं असेल तर मोक्याच्या जागे तुम्ही पटकावल्या पाहिजे. मोक्याची जागा पटकावणं म्हणजे उच्च शिक्षण. ते उच्च शिक्षण जर घ्यायचं असेल तर संस्कार वर्गाची आवश्यकता आहे. आणि म्हणून दोन हजार पाच ला जो संस्कार वर्ग सुरू केला त्या संस्कार वर्गातून डॉक्टरही झाला, इंजिनियरही झाला, प्राध्यापकही झाली आणि शेकडोच्या वर ग्रॅज्युएट झाले. असे अनेक संस्कार वर्गातले अनुभव आमचे यासाठी आहेत. वीस वर्षात दहा हजाराच्या वर मुलं या संस्कार वर्गातून निघून गेले. जे वीस वर्षा अगोदर या संस्कार वर्गाचे विद्यार्थी होते ते आज प्रशिक्षक आहेत. काही जण मोठमोठ्या पदांवर आहेत, काही जण अजूनही संस्कार वर्ग घेऊन राहिले. आणि म्हणून या ठिकाणी सातत्य आहे. सातत्य यासाठी ठेवावं लागते की आपल्याला कशाची गोष्ट, कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे. आपल्याला जशी पाण्याची आवश्यकता आहे, अन्नाची आवश्यकता आहे, तसंच मनाच्या विकासासाठी संस्काराची सुद्धा आवश्यकता असते. आणि मनाच्या वर जे संस्कार टाकले जातात, बुद्ध असं म्हणतात, बुद्ध आणि त्याच्या धम्मामध्ये, की मन हे संस्काराचं गुलाम आहे. मनावर जसे तुम्ही संस्कार टाकाल तसं मन वळते. जर मनावर कुशल संस्कार टाकले तर मन चांगल्या गोष्टीकडे वळेल, मनावर वाईट संस्कार टाकले तर मन वाईट दिशेकडे जाईल. मग चांगले संस्कार का टाकू नये? बाबासाहेब असं का म्हणतात की दर रविवारी आपण कुटुंबासहित विहारात गेलं पाहिजे, काय आहे विहारात? काय आपण विहार करून ठेवलं? जर विहारात जाऊन संस्कार घडत असेल, मनावर चांगले संस्कार घडत असेल तर मन विकसित होते आणि मन विकसित झालं की माणूस विकसित होतो. कल्टिवेशन ऑफ माइंड, मनाचा विकास करा. बाबासाहेब यासाठी सांगते की या मनानं खऱ्या अर्थानं या संस्कृतीचं निर्माण होत असते, कारण संस्कृती ही संस्कारातून घडते. What is your culture? आमचं कल्चर काय? What is our culture? काय आहे आमची संस्कृती? आम्हाला आमची संस्कृती माहीत नाही, म्हणून इकडले घ्या तिकडले घ्या, हाई बाबा घ्या, ताई साधू बाबा घ्या, तो महामानव घ्या, असं सतरा पगड आम्ही करत बसलो. पण आम्ही आमच्या महामानवांनी आम्हाला जे सांगलं ते बुद्ध असेल, बाबासाहेब असेल, फुले असतील, छत्रपती असतील, शाहू महाराज असतील, अनेक महामानवांनी जे आम्हाला सांगितलं ते मात्र आम्ही सोडत गेलो. कोणत्या तरी देवीच्या मागं, कोणत्या तरी देवाच्या मागं, कोणत्या तरी संताच्या मागं, बुवाच्या मागं आम्ही लागत गेलो आणि खऱ्या अर्थानं जो विचारांचा महासागर आहे तो महासागर आम्ही त्यापासून कोसो दूर चाललेलो आहे. आणि म्हणून या विद्यार्थ्यांवर, या लहान मुलांच्या मनावर ते संस्कार व्हावं, बाबासाहेबांनी आम्हाला आदेश दिला. पर्टिक्युलरली सुशिक्षित वर्गाला हा आदेश दिला की तुम्ही तुमच्या गरीब दरिद्री अज्ञानी बांधवांपर्यंत पोहोचलं पाहिजे. हा आदेश बाबासाहेबांनी मला दिला असं मी समजतो. मी सुशिक्षित आहे, M A, P H D, D Litt, SET, M Phil अशा अनेक पदव्या घेतलेला आणि मला असं वाटते की हा आदेश पर्टिक्युलरली बाबासाहेबांनी मला दिला आणि म्हणून मी माझ्या लेकरांपर्यंत गेलं पाहिजे, मी माझ्या लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि त्यांना सांगितलं पाहिजे की तुमचे नागरिक कर्तव्य काय, बुद्धाचा धम्म काय आहे आणि बुद्धाच्या धम्मातून जी चळवळ उभी राहते ती खऱ्या अर्थानं आंबेडकरी चळवळ आहे. आणि त्या आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता जर निर्माण करायचा असेल तर त्या चळवळीच्या कार्यकर्त्यावर संस्कार झाले पाहिजे. असे वनाच बालानं पंडितानं च सेवना पूजाच पूजनीयानं एतं मंगलमुत्तम. महामंगल सुत्तामध्ये हे एक सूक्त बुद्धानं सांगितलेलं आहे. असे वनाच बालानं मूर्खाचा त्याग, पंडितानं च सेवना, ज्ञानी लोकांशी संगत. आम्हा आमची संगत कोणाशी असली पाहिजे तर आमची संगत ज्ञानी लोकांशी असली पाहिजे, मूर्खाशी असू नये. म्हणून चांगल्या लोकांशी संगत जर आम्हाला करायची असेल तर चांगल्या लोकांच्या संपर्कात आम्हाला यावं लागेल, आम्हाला निवडावं लागेल. आमची चॉईस आहे की माझी मैत्री कोणासोबत असली पाहिजे, मी कोणासोबत राहिलो पाहिजे, मी कोणासोबत माझी मैत्री केली पाहिजे. ही जर आमची चॉईस आहे आणि चांगल्या गोष्टीमुळं, चांगल्या लोकांमुळे जर चांगल्या गोष्टी घडत असेल आणि चांगल्या लोकांच्या संपर्कात राहून जर खऱ्या अर्थाने आमच्या मनाचा विकास होत असेल तर तो मनाचा विकास आम्ही आमच्या लेकरांचा का करू नये? तो मनाचा विकास व्हावा म्हणून या ठिकाणी संस्कार वर्गाची आवश्यकता आहे. किती लोकांना चपराशी बनायचं आहे? कोणाला चपराशी बनायचं आहे? झाडूवाला कोणाला बनायचं आहे? पोलीसवाला कोणाला बनायचं आहे? तुम्ही शिकवलं का यांना? यांच्या मनात, यांच्यावर हे जे संस्कार आहेत, का त्यांना चपराशी बनायचं नाही, का त्यांना झाडूवाला बनायचं नाही? त्यांना त्यांच्या समोर आदर्श आहे Babasaheb, M A, P H D, D S C, L L D, D Litt, bar at law, एवढ्या डिग्र्या घेतलेला महामानव ज्याच्या समोर आदर्श आहे तो चपराशी का बनेल? कुणाला कलेक्टर बनायचं आहे? हा बाय कलेक्टर आहे, तुमच्या कुरुममध्ये कलेक्टर आहे. म्हणून बाबासाहेबांनी जी व्याख्या केली, higher education means that education to occupy the strategically post in the state. आणि ते कशासाठी, मोक्याच्या जागा कशासाठी असल्या पाहिजे? तर समाजावर तसे संस्कार टाकल्या गेले पाहिजे, समाजाच्या हिताचे संस्कार ते असले पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं जर समाजाचा विकास करायचा असेल तर ह्या पोस्ट आपल्या हातात असल्या पाहिजे. अनेक कलेक्टर या समाजामध्ये आहे आणि अनेक चांगलं काम समाजासाठी करताना दिसतात, कारण ते संस्काराशी जुळलेले आहेत. आणि म्हणून हे काम करत असताना बाबासाहेब असं म्हणतात की या ठिकाणी मी असे लोक पाहतो जे फक्त नावासाठी आणि पैशासाठी काम करतात. पण पुढे बाबासाहेब असं म्हणतात की या ठिकाणी मर्सनरी वर्कर नको. मर्सनरी वर्कर म्हणजे मानधन घेऊन काम करणारा, भाड्यानं काम करणारा. माझ्यासारखा प्राध्यापक, मला गावातून एखादा फोन येतो आणि म्हणतात की साहेब, सर, आमच्या इथं चौदा एप्रिलचा कार्यक्रम आहे आणि चौदा एप्रिलचा कार्यक्रम असल्यामुळं तुम्ही प्राध्यापक आहात, तुम्ही या आमच्या गावाला यावं आणि चौदा एप्रिलच्या कार्यक्रमात बाबासाहेबांचे विचार आम्हाला सांगावे. माझा त्यांना प्रश्न असतो, मी जर भाड्यानं काम करणारा असेल, मानधन घेऊन काम करणारा असेल, तर माझा पहिला प्रश्न त्यांना असतो की मानधन किती द्या? भाडे का टट्टू बाबासाहेब का आंदोलन नहीं चला सकता. बाबासाहेबांचं आंदोलन चालवायचं असेल, those you can love you can serve, Tolstoy म्हणतो.
जर तुमचं समाजावर प्रेम असेल तर तुमच्या हातून समाजाची सेवा घडते. म्हणून मिशनरी वर्कर, बाबासाहेब म्हणतात तो वर्कर कसा असला पाहिजे? तो मिशनरी असला पाहिजे. तो मर्सनरी असून चालत नाही, तो मिशनरी असला पाहिजे. त्यानं मिशन समजून ते काम केलं पाहिजे. असा मिशनरी वर्कर या संस्कार वर्गातून निर्माण व्हावा म्हणून या संस्कार वर्गाची गरज आहे. मानधन घेऊन भाड्यानं जाऊन काम करणारे लोक नाही, तर मिशनरी वर्कर या समाजात निर्माण व्हावा, तो खऱ्या अर्थानं समाजापर्यंत जाईल आणि समाजाची सेवा करेल. हा मिशनरी वर्कर या संस्कार वर्गातून घडावा. आम्हीही अशाच संस्कार वर्गातून घडलो, आम्हीही अशाच लोकांच्या संस्कारातून घडलो. आणि म्हणूनच आणि म्हणून आज जेव्हा आम्हाला आठवते की बाबासाहेब असं म्हणतात की तुम्ही तुमच्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, कशासाठी पोहोचलं पाहिजे? तर लोकांना त्यांचे अधिकार सांगायला, लोकांना त्यांचे हक्क सांगायला, तुमचे अधिकार आणि हक्क कशामध्ये आहे ते समजावून सांगायसाठी तो मिशनरी वर्कर झाला पाहिजे. बाबासाहेबांनी एक प्रतिज्ञा घेतली होती, It is my solemn vow to die in the service and causes of those downtrodden people among whom I was born, I was brought up and I am living. ज्या समाजात माझा जन्म झाला, ज्या समाजात मी लहानाचा मोठा झालो, ज्या समाजात मी सध्या वावरतो आहे, त्या समाजाची सेवा करता करता मला मरण यावं ही माझी पवित्र प्रतिज्ञा आहे. ही प्रतिज्ञा बाबासाहेबांनी केली होती. आणि समाजाची सेवा करता करता त्या माणसाचं मरण झालं, हा इतिहास आहे. बाबासाहेब फक्त पासष्टाव्या वर्षी का मरण पावले? आमच्यासाठी. तो माणूस प्रोफेसर झाला असता, जज झाला असता, मोठ्या पदावर गेला असता, ऐश आरामात जीवन जगला असता, पण एवढ्या मोठ्या पदावर न जाता समाजाची सेवा मला करता यावी, समाजाचं हित माझ्या हातून व्हावं म्हणून अनेक नोकऱ्या सोडल्या आणि स्वतः समाजाच्या हितासाठी मोठं कार्य बाबासाहेबांच्या हातून घडलं. ही पवित्र प्रतिज्ञा बाबासाहेबांनी केली. बाबासाहेबांनी एवढंच नाही तर बाबासाहेबांनी आपल्या हितासाठी, आपल्या म्हणजे आपल्या समाजाच्या हितासाठी लेकरं या मातीत गाडले. इंदू, रमेश, गंगाधर, राजरत्न, चार चार लेकरं या मातीत बाबासाहेबांनी या राजरत्नाला, या इंदूला, या रमेशला यांना आज जे टवटवीत चेहऱ्याचे हे दिसते आहेत त्यांचा त्याग आहे, बाबासाहेबांचा तो त्याग, त्या इंदूचा त्याग आहे, त्या रमेशचा त्याग आहे, त्या राजरत्नाचा त्याग आहे, त्या गंगाधरचा त्याग आहे. तुम्हाला माहित असेल, तुम्ही रमाई नावाचं नाटक जर वाचलं असेल, पाहिलं असेल तर गंगाधर कसा मेला, कसा मेला गंगाधर? गंगाधर तापानं फनफनते आहे, गंगाधरला दवाखान्यात न्यायचं आहे म्हणून रमाई आवाज देते एका बाजूच्या व्यक्तीला की दादा, गंगाधरला ताप आहे हो, आपल्याला दवाखान्यात न्यायचं आहे. तो व्यक्ती त्या गंगाधरला उचलतो, खांद्यावर उचलतो आणि दवाखान्यात, डॉक्टरच्या दवाखान्यात नेतो, डॉक्टरच्या क्लिनिकमध्ये नेतो आणि त्याला त्या बेडवर झोपवतो. तो डॉक्टर हात लावत नाही. तो डॉक्टर काय म्हणतो की बाई, तुम्ही मागचे पैसे दिले नाही म्हणून तुमच्या मुलाचा मी इलाज करत नाही, पहिले मागचे पैसे काढा. रमाई गयावया करते पण तो डॉक्टर ऐकत नाही. रमाई स्वतः गंगाधरला आपल्या खांद्यावर टाकते, धावत धावत नगर परिषदेच्या दवाखान्यात जाते. नगर परिषदेच्या दवाखान्यात गेल्यानंतर त्या बेडवर टाकते, गंगाधर केव्हाचाच मेलेला असतो. हा गंगाधरचा त्याग, हे गंगाधरचं बलिदान आमच्या गंगाधरसाठी आहे. या गंगाधर मुळे हे गंगाधर जे आज टवटवीत चेहऱ्यानं दिसते त्या गंगाधरच्या, म्हणजे ज्या गंगाधरचा बाप अर्थशास्त्राचे सिद्धांत मांडून राहिला लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये, त्या गंगाधरचा मृत्यू बिना पैशानं होतो, पैसे नाही म्हणून होतो. आणि म्हणून ज्या गंगाधरचं बलिदान बाबासाहेबांनी दिलं, एवढंच नाही, रमाई रमाई मरणासन्न अवस्थेत आहे. बाबासाहेब तिला पाहायला जातात, पाहायला जातात आणि लगेच आपल्या लायब्ररीमध्ये चालले जातात. डॉक्टर धावत धावत त्यांच्या मागे जातात आणि डॉक्टर म्हणते की तुम्ही किती निष्ठुर आहात हो डॉक्टर आंबेडकर, तुमची बायको मरणासन्न अवस्थेत आहे, तिच्याजवळ तुम्ही बसून बसून राहिले नाही आणि तुम्ही सरळ या लायब्ररीमध्ये निघून आले, तुम्हाला काहीच वाटत नाही. तेव्हा बाबासाहेबांचे ते शब्द, बाबासाहेब म्हणतात की मी एकटा रमाईसाठी किती रडणार आहे, मला हजारो कोट्यावधी रमाईचे प्राण वाचवायचे आहे, म्हणून एका रमाईचं मला बलिदान द्यावं लागेल, त्या रमाईचं बलिदान म्हणून ह्या रमाई आज आपल्याला या ठिकाणी दिसतात. ह्या बलिदानाचं मोल आपल्याला चुकवावं चुकवावं लागणार.
बाबासाहेबांनी ही चळवळ आमच्यावर सोपवली. रमाईच्या, गंगाधरच्या, राजरत्नच्या, इंदूच्या, रमेशच्या बलिदानातून ही चळवळ उभी झालेली आहे आणि म्हणून ही चळवळ अशीच चालू राहिली पाहिजे. ती चळवळ मग शिक्षणाची असेल, राजकारणाची असेल, समाजकारणाची असेल, धम्मकारणाची असेल, सांस्कृतिक कारणाची असेल, कोणत्याही कारणाची असेल, ती चळवळ चालली पाहिजे. यासाठी आमचा विद्यार्थी, आमचे लेकरं उच्च शिक्षित झाले पाहिजे, चांगल्या नोकऱ्यांवर लागले पाहिजे, चांगला धंदा त्यांनी केला पाहिजे, चांगल्या व्यवसायात ते गेले पाहिजे आणि एक प्रतिष्ठित नागरिक म्हणून भारताचे जगले पाहिजे. त्यासाठी या संस्कार वर्गाची गरज आहे. या संस्कार वर्गातून संविधानाबाबत, या संस्कार वर्गातून बुद्धाच्या धम्माबाबत, बाबासाहेबांच्या चळवळीबाबत, बाबासाहेबांच्या वेगवेगळ्या विचारांबाबत सर्व काही शिकवल्या जाते. आणि खऱ्या अर्थानं तो पंचशील आचरणारा, खऱ्या अर्थानं दसशीलाची माहिती असणारा, दहा पारमिता त्याला माहीत असणारा, महामानवांचे जीवनचरित्र माहीत असणारा एक आंबेडकरी कार्यकर्ता म्हणून या संस्कार वर्गातून तयार होतो. हा आमचा वीस वर्षाचा अनुभव आहे. म्हणून मदन म्हटल्याप्रमाणे वामनदादा असं म्हणतात की भीमा तुझ्या मताचे पाच लोक. मी असा म्हणतो की भीमा तुझ्या मताचा माणूस शोधताना, भीमा तुझ्या मताचा माणूस शोधताना, माणूस तुझ्या मताचा मी का न होऊ शकलो. लोक तुझ्या मताचे पाच शोधताना सुरुवात स्वतःपासून मी का न करू शकलो. घातकांच्या वागण्याने, घातकांच्या वागण्याने होऊन व्यथित मी, घातकांच्या वागण्याने होऊन व्यथित मी, माझ्यातलाच भीम मी का उणे करत गेलो. इंदू रमेश गंगाधर तू पाहिले मरताना, इंदू रमेश गंगाधर तू पाहिले मरताना, तुझा राजरत्न मी का न होऊ शकलो, तुझा राजरत्न मी का न होऊ शकलो. संविधान भारताचे, संविधान भारताचे आणि तू दिला तो धम्म, संविधान भारताचे आणि तू दिला तो धम्म, हे दोन शस्त्र घेऊन लढण्या मी निघालो. निर्धार वाचविण्याचा जन अनमानसांना, निर्धार वाचविण्याचा जन अनमानसांना, मनुस्मृती पुन्हा एकदा जाळण्या मी निघालो, मनुस्मृती पुन्हा एकदा जाळण्या मी निघालो.
मनुस्मृती आचरणारा वर्ग झपाट्यानं जर वाढत असेल तर आमचा आंबेडकरी तरुण, आंबेडकरी विद्यार्थी, आंबेडकरी मुलगा हा खऱ्या अर्थानं मुलगा असेल, मुलगी असेल, हा खऱ्या अर्थानं ब्राह्मणवाद आणि आंबेडकरवादातल्या संघर्षामध्ये आंबेडकरवादाची बाजू घेणारा झाला पाहिजे. ब्राह्मणवादाची व्याख्या करताना बाबासाहेब म्हणतात, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचा अभाव. जिथे स्वातंत्र्य नाही गुलामगिरी आहे, जिथे बंधुत्व नाही भेदभाव आहे, जिथे समता नाही विषमता आहे, असा ब्राह्मणवाद आणि त्याच्या विरुद्ध स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाची प्रस्थापना म्हणजे आंबेडकरवाद. हा ब्राह्मणवाद आणि आंबेडकरवादातल्या संघर्षासाठी आंबेडकरवादाची भक्कम बाजू मांडणारा कार्यकर्ता, बाजू मांडणारा आमचा तरुण युवा तयार व्हावा, त्यासाठी या संस्कार वर्गाची आवश्यकता आहे. आणि म्हणून आपणा सर्वांना मी विनंती करतो की येणाऱ्या रविवारपासून संस्कार वर्ग जर सुरू होत असेल तर आपण आपल्या लेकरांना पाठवा. आमचा वीस वर्षाचा अनुभव सांगतो की आमच्या या संस्कार वर्गातून चांगलं शिकवल्या जाते की नाही जात याबाबत आम्ही सांगू शकत नाही, पण वाईट मात्र शिकवल्या जात नाही. या ठिकाणावरून चांगला शिकवण्याचा संपूर्ण प्रयत्न होतो. चांगलं व्यक्तिमत्व, चांगला आंबेडकरी, चांगला भारतीय व्यक्ती म्हणून उदयास येण्यासाठी सर्व सामग्री पुरविल्या जाते. आणि म्हणून या संस्कार वर्गाची सुरुवात जर या ठिकाणावरून होत असेल तर आपण सहकार्य करावं ही विनंती करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन होतं. आपण मला बोलावलं, ऐकून घेतलं, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, जय भारत.